नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे प्रीत या नामातील कंपनी ट्रॅक्टरची डीलरशिप सुद्धा यांच्याकडे उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता हा महिंद्रा कंपनीचा रोटावेटर सहा फुटी व हा महिंद्राच कंपनीचा रोटावेटर तीन पॉईंट पाच फुटी सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहे. ह्या शोरूमचा पत्ता मी व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या रोटावेटरची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या रोटावेटरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. महिंद्रा या नामांकित कंपनीचा रोटावेटर आपण समोर पाहू शकता. हा रोटावेटर सहा फुटी आहे. आपण आपण ब्लेडची संख्या पाहू शकता. ब्लेडची संख्या आहे बेचाळीस. अतिशय उत्कृष्ट असे ब्लेड आहेत. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही किंवा कुठलाही ब्लेड बेंड झालेला नाही. एकदम चालू कंडिशनमध्ये असा हा रोटावेटर आहे.
पाचशे चाळीस आर पी एम.
ह्या रोटावेटरचा आर पी एम पाचशे चाळीस आहे. आपण रोटावेटरची नेम प्लेट पाहू शकता. मॉडेल आहे सत्तावीस बारा दोन हजार एकवीसचे. तसेच पी टी ओ पॉवर आपण पाहू शकता किती आहे ते. पी टी ओ स्पीड आहे आर पी एम पाचशे चाळीस. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा रोटावेटर आहे. ह्या रोटावेटरची किंमत सांगितली आहे एक लाख पाच हजार रुपये. किंमत आहे एक लाख पाच हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या किमतीमध्ये कमी जास्त होईल. हा रोटावेटर अतिशय कमी वापर झालेला आहे, कारण हा डिसेंबर दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे. आपण पुढील रोटावेटर पाहू शकता. महिंद्रा या कंपनीचा रोटावेटर आहे हा पण. साडेतीन फुटामध्ये हा रोटावेटर येतो. वीस ब्लेड आहेत. रोटावेटर तुम्हाला मागच्या बाजूने दाखवतो कसा आहे तो. मागील बाजूने पाहून घ्या रोटावेटर कसा आहे तो. ह्या रोटावेटरची किंमत सांगितली आहे त्रेपन्न हजार रुपये. किंमत आहे त्रेपन्न हजार रुपये. आता आपण जे रोटावेटर पाहिले हे रोटावेटर प्रगती ट्रॅक्टर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या रोटावेटरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tractor master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.